अळणी भाजी. एके दिवशीची गोष्ट मला चांगलीच ध्यानात राहिली आहे. त्या दिवशी आईनं रताळ्याच्या पाल्याची भाजी केली होती. माझ्या आईला कसल्याही पाल्याची चवदार भाजी करता येत असे. ती म्हणे, तिखट मीठ व फोडणी दिली की सारं छान लागतं. पण त्या दिवशी जाम मजा आली. भाजीत मीठ घालायला ती विसरली आणि भाजी अळणी झाली. पण वडिलांनी संयम दर्शवला. आई भाजी वाढायला आली तेव्हा ते हसरा चेहरा करून म्हणाले, काय फक्कड भाजी झाली आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी भाजीला पानातील मीठ लावलं नाही किंवा जास्त मागूनही घेतलं नाही. मी मात्र अळणी भाजी खाण्याचं टाळत होतो. ते पाहून आईनं विचारलं, श्याम, तुला नाही का रे भाजी आवडली? मला उत्तर देणं अवघड होतं. म्हणून वडीलच म्हणाले, अगं तो आता इंग्रजी शिकतो ना, त्याला पालेभाज्या कशा आवडणार? वडील बोलले नाहीत. त्यामुळे आम्ही थोडी थोडी भाजी खात होतो, पण मीठ मागितलं नाही. आमची जेवणं आटोपली आणि आई जेवायला बसली. पहिलाच घास तोंडात घालताच तिच्या लक्षात चूक आली. ती पटकन म्हणाली, अगो बाई, हे काय, भाजीत मुळीच मीठ नाहीये, मी विसरले. पण तुम्ही तरी नाही का सांगायचं, अळणी भाजी खाल्ली तुम्ही साऱ्यांनी. मी म्हणालो, भाऊ बोलले नाहीत म्हणून आम्हीही बोललो नाही. आईला खूप वाईट वाटलं. तिचं मत होतं, जो पदार्थ करायचा तो चांगलाच हवा, मग भाजी असो नाहीतर काही असो. तर वडिलांना वाटलं, बायकोनं चुलीजवळ धुरात ब थांबून केलेला पदार्थ गोड करून घ्यावा, त्यातला दोष काढू नये, करणाऱ्याचं मन दुखावू नये. मित्रांनो, दुसऱ्याचं मन दुखवू नये म्हणून जिभेवर ताबा ठेवून अळणी भाजी खाणारे माझे वडील श्रेष्ठ की हातून अळणी भाजी कशी झाली म्हणून हळहळणारी आई श्रेष्ठ? दोघंही श्रेष्ठच. कारण हिंदू संस्कृती संयम व समाधान यावर उभी राहिलेली आहे.